सावळ गावातील निराधार बापलेकीची कहाणी. baramati तालुक्यातील saval गावात एक हृदयद्रावक चित्र समोर आलं आहे. पत्नीचं निधन झाल्यानंतर एक भोळसर वयोवृद्ध बाप आपल्या गतिमंद 18 वर्षांच्या मुलीसह केवळ वडापाव खाऊन जीवन व्यतीत करत आहे. या दोघांचा संघर्ष आणि असह्य परिस्थिती पाहून समाजालाही पाझर फुटेल. हा भोळसर बाप baramati शहरात आणि गावात मिळेल ते काम करून चार पैसे कमवतो, पण भोळसर स्वभावामुळे अनेक जण त्याच्या श्रमापेक्षा कमी मोबदला देऊन आपला फायदा करून घेतात. या निराधार बापलेकीच्या सांभाळासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेण्याची मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.
काय तुमच्या गावातील हे saval गावातील तू एक विरकर, सुरेश विरकर गृहस्थ आहेत, त्यांची 18 वर्षाची गतिमंद मुलगी आहे. कशा पद्धतीने ते आपली उपजीविका करत आहेत आणि काय तुम्ही आव्हान कराल?
ते रोज MIDCमध्ये जातात, मोलमजुरी किंवा हमाली करतात. त्यातून ते जे पैसे येतील त्याचा वडापाव आणतात, ते दोघंजण खातात किंवा शेजारी पाजारी मागण्यासाठी येतात. पण शेजारी पाजारी रोज सगळेजण कामालाही जातात, त्याच्यामुळं पण दिवसभर घरी कोणी नसतं, त्याच्यामुळं पण त्या मुलीला कोणी देऊ शकत नाही. आम्ही फक्त एक वेळचं जेवण आले मागायला तर देतो. पण मला असं वाटतं की तिचा सामाजिक संस्थांनी कोणीतरी पुढाकार घ्यावा आणि तिची चांगली देखभाल व्हावी, यासाठी तिचा सांभाळ होईल की जेणेकरून तिचं वडिलांच्या नंतर पण तिचं आयुष्य चांगलं सुरळीत होईल. म्हणजे सामाजिक संस्थांनी जर पुढाकार घेतला तर तिला व्यवस्थित जीवन जगता येईल.
शेजारी म्हणून तुम्ही काय त्यांची सेवा करता?
आम्ही शेजारी राहतो म्हणून मुलीचे वडील MIDCमध्ये जातात, कष्टपाणी करतात, हमाली करतात.
बर.
त्यातून काय पैसे मिळतील त्यातून वडापाव घेऊन येतात, दोघं खातात, शेजारी पाजारी जेवण देतात, कुणी घरी आणून देतं.
बर.
मुलगी मागाय जाते 3-4 वेळा, त्यातून ते त्यांचे पोट भागवतात.
त्याचे वडील घरी असतात का?
तिचे वडील 8-8 दिवस घरी नसतात, मुलगी एकटी राहते, तिचा विचार करत नाही. तो जातो कुठं, मी चाललो मामाकडे, मी चाललो कुठे, असं करून तो जातो.
तो बोळसर आहेत का ते मग?
ते बोळसर असल्यामुळं ते बी विचार करत नाही मुलीचा, त्यामुळे ते बाहेर जातं.
बर.
मग ते काय मुलीला काय मुलगी काय खाईन, काय उपाशी राहते का कुठून आणते ह्याचा विचार करत नाही तो.
त्याचे वडील नसताना मग तुम्ही लक्ष देता का त्यांच्यावर?
त्याच्यामुळे मुलगी 4-4 वेळा अशी मागाय जाते किंवा शेजारी पाजारी देतात आणून घरी कुणी, पुरीला बघून तिची अवस्था बघून, पोरगी झोपलेली असते उपाशी तर उपाशी, मग तिला जेवण कोण देणार म्हणून कुणी बघितलं तर मग ती घरी आणून देतो कोण कोण, असा विषय होतो तिचा.
हं. हं. हं.
आता खरं बघितलं तर बऱ्याच दिवसापासून ह्यांची म्हणजे भरपूर दिवसापासून यांची परिस्थिती एकदम हलाखीची आहे. आणि त्यांच्या पत्नीसुद्धा काही वर्षापूर्वी म्हणजे अल्पशा आजार त्यांना जडला गेला आणि त्या आजारात ह्यांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारचे ट्रीटमेंट करता आली नाही किंवा काही म्हणजे देखभाल करता आली नाही. आणि अशा परिस्थितीतून असताना ती पत्नी त्यांची एक्सपायर झाली आणि झाल्यानंतर त्याच्यामध्ये ही दोघंजण कुटुंबात राहिले. राहिल्यानंतर आता हा जे आहे म्हणजे सुरेश विरकर जे आहेत हे बारामतीमध्ये किंवा कुठं म्हणजे खेड्यागावामध्ये कुठं ज्यांना ज्या पद्धतीचं काम मिळेल, मोलमजुरी मिळेल किंवा हमाली काम करतात, अशा पद्धतीची कामं करून त्यांची उपजीविका भागवण्याचं काम त्यांचं सध्याचं चालू आहे. पण त्यातून बी त्यांना पुरेसा मोबदला कोणी देत नाही, कारण त्यांची जी भोळसर स्वभाव आहे ह्या भोळसर स्वभावाचा फायदा अनेक जण घेतात आणि ह्याच्यामुळं काय होतं की त्यांना त्या पद्धतीचा मोबदला न दिल्यामुळं त्यांची उपजीविका किंवा त्यांच्या मुलीची पण परिस्थिती एकदम जी मुलगी आहे ती जी एकदम परिस्थिती गंभीर आहे, म्हणजे ती गतिमंदच आहे ती मुलगी, तिला काय म्हणजे समजत नाही, आता एक बोलल थोड्या वेळाने एक बोलल, म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत असताना सुद्धा हे काय करतात, जेवढं पैसे मिळतील किंवा जे काय कोणी देईल किंवा कोणी मागायला गेलं तर मागायसुद्धा जातात एकाच्या दारामध्ये, शेजारी पाजारी आमच्या इथं सुद्धा येतात ते, जर दिलं तर मग संध्याकाळी त्यांना ते अन्न पाणी मिळतंय, नाही तर मग ते येतानाच हमाली करून मोलमजुरी करून ते वडापाव वगैरे आणून अशा पद्धतीचे त्यांचं घरकुटुंब ते चालतं. आणि ते इथं येऊन त्या मुलीला खाया पिला घालतात आणि सकाळी उठून तो त्यांच्या कामावरती जातो. ही अशी परिस्थिती त्यांची आहे. म्हणजे भरपूर दिवस
या मुलीचा सांभाळ व्हावा म्हणून तुम्ही काय आव्हान करता सामाजिक संस्थांना?
आता त्या मुलीचा सांभाळ व्हावं म्हणून संस्थांनी तर 100% अशी परिस्थिती असल्यामुळं त्या संस्थांनी पुढाकार घ्यावाच आणि पुढाकार घेऊन जी म्हणजे तिचे कुठले आता वडील पण त्यांचे वय 60 आहे, आता 60 वर्ष मुलगी आहे 18 वर्षाची, जर हे 60 वर्ष आणि मुलगी 18 वर्षाची हा डिफरन्स जर बघितला तर वडील पण हे तिच्या आयुष्याला पूर्णपणे जाणारे नाहीत.
संस्थांनी पुढाकार घ्यावा आणि ते.
तर अशा परिस्थितीत असताना सामाजिक संस्थेने त्या मुलीचा कुणीतरी एक उदरनिर्वाहाचा करण्यासाठी पुढे येऊन त्याप्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे आणि त्या मुलीला सांभाळण्याचं काम केलं पाहिजे. कारण ह्यांचं जे आहे ती मुलगी ह्या वडिलांच्या पाठीमागं त्या मुलीचं कुणीच नाही या जगामध्ये. आई एक्सपायर झाली, फक्त त्यांचे वडीलच आहे. त्याच्यानंतर त्या मुलीला आत्ताच ह्यांची परिस्थिती अशी आहे की म्हणजे गावातलं म्हणा किंवा कुणी म्हणा, आता सगळ्यांना सगळ्या गोष्टी असतात, प्रपंच असतो, बाकीच्या गोष्टी असतात, पण परिस्थिती अशी असल्यामुळं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो आणि लोक तशा पद्धतीनं लक्ष देत नाही. मग हे असं कुठंतरी एखाद्या संस्थेने जर लक्ष दिलं तर ह्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो आणि तो उदरनिर्वाह केला पाहिजे, असं आमचं मत आहे.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे तुम्ही म्हणजे त्या मुलीचं देखभाल करायला तुम्ही येत आहे.
तुम्हाला कशी माहिती झाली हे कुटुंब अशा अवस्थेत राहतंय?
सुरेश विरकर MIDCमध्ये माझं स्नॅक्स सेंटर आहे, सोहम स्नॅक्स सेंटर. माझ्या दुकानाशेजारी एक जगतापांचं किराणा मालचं दुकान आहे. तर दिवसातनं साधारणतः त्याला एक 50-100 रुपये मिळतात माझ्या माहितीनुसार. त्या टायमिंगला तो रोज संध्याकाळी घरी जाताना किंवा दुपारी घरी जाताना रोज 1-2 वडापाव घेऊन जायचा. मी त्याला म्हणलं, मुलांना कशाला रोज वडापाव चारतो तू?
तो म्हणाला माझी परिस्थिती तुम्हाला माहीत नाही, सांगू का तुम्हाला वेळ असेल? म्हणलं सांग. तो म्हणाला माझी पत्नी वारलेली बरेच दिवस झालं, जशी पत्नी वारली तसं मी आणि माझी मुलगी हे फक्त वडापाव आणि पॅटीस खाऊनच जगतोय. मग त्या टायमाला त्याला म्हणलं तू अनाथ आश्रमात वगैरे तुझं का घातलं नाही? तर मला मी कुठं, मला शाळा माहीत नाही, कुठं काय माहीत नाही, काहीच माहीत नाही. मग म्हणलं त्या मुलीचा जन्म कुठं झाला आहे? ते म्हणला मुलीचा जन्म पारवडीला झाला आहे. मग मी तिच्या मामाशी कॉन्टॅक्ट केलं पारवडीला, तिथनं जन्माचा दाखला काढला. मग त्याला म्हणलं शाळेत घातली होती का? तो म्हणला इथं सावळ गावात जिल्हा परिषदला पहिलीला घातली होती. मग तिचा शाळेचा दाखला काढण्यासाठी दत्तूनाना आवाळे म्हणून आहेत आपला आपले ह्याला खरेदी विक्री संघाला संचालक, त्यांना फोन केला. नाना म्हणलं त्या मुलीचा दाखला असा असा मला काढून द्या. मग दत्तूनाना आवाळेंनी मला त्याचा दाखला काढून दिला. आता मी म्हणलं तिचा आधार कार्ड काढून घ्यावं आणि मतमंदाचा दाखला काढून घ्यावं. मग जेव्हा आधार कार्ड काढायला गेलो तिला घेऊन, त्या टायमिंगला तिथं आधार कार्ड आपले सरकारवाले म्हणले की 18 वर्षाच्या आत असेल तर इथं आधार कार्ड निघतं, नाहीतर तिला पुण्याला न्यावं लागतं. <coughs> आणि आधार कार्ड असल्याशिवाय मतमंदाचा दाखला तिचा निघत नव्हता. मग ते मतमंदाचा दाखला काढायचं मेडिकल कॉलेजला घेऊन गेलो मी. सर म्हणले तिच्या वडिलाचा आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे <coughs> आणि हिचं फक्त शाळा सोडलेला दाखलाही आहे, फोटो आहे. ते म्हणाले सगळं तुमच्यापाशी आहे, एवढ्यात सुद्धा देऊ शकतो आम्ही, पण आता सध्या आमच्याकडे ते तिची जी मतमंद आहे तिची जी चाचणी घ्यावी लागते, ती चाचणी घेण्याकरता तिच्या घरातलं कोणतरी असं शहाणं माणूस पाहिजे की सांगणारं की बाबा ती जन्म तिचा कसा झाला, सिजर झालं का, जन्मताना तिला त्रास झाला का, हे सगळं ते माहिती विसरत होते. मग त्याच्यानंतर मी बऱ्याचशा अनाथ आश्रमात म्हणजे करमाळ्याला असो किंवा बारामतीत एक 4-5 अनाथ आश्रम तिथं फोन केले किंवा आपले सुप्याला फोन केले. ते म्हणाले आम्ही ॲडमिशन देतो तिला, पण ते म्हणाले की बाबा रहिवासी शाळा म्हणून देणार नाही, येऊन जाऊन तिने केलं पाहिजे. आता मला तिची येऊन जाऊन करायची परिस्थिती नाही. मग मी परत बऱ्याचशा ह्यांना शाळेंना फोन केले, काय असेल तुमचं डोनेशन वर्षाचं काय 20-25 हजार रुपये असेल ते मी भरतो दरवर्षी, पण तिला ॲडमिशन द्या. पण कुठंच काय तिचं एकतर मतमंदाचा दाखला निघत नाही. काही सरकारी शाळा आहे शिरोडला, तिथं चौकशी केली, ती म्हणाली तिचं मतमंद किती टक्के आहे ते आम्हाला कळाल्यानंतर आम्ही ॲडमिशन देऊ. पण तिचा दाखलाच न निघाल्यामुळं आम्ही पुढं काय करू शकलो नाही. मग जेवढं काय आम्हाला करता येतं तिला कपडे घेऊन दे किंवा जेवणाचा डबा दे, एवढं करू शकतो, पण रोज काय करू शकत नाही. पण तिच्या वडिलाचं वय पाहता माझं एवढंच अनाथ आश्रम मोठे आहेत किंवा सहकारीमधले आहेत नाही का, गव्हर्नमेंटचे आहेत, त्यांनी त्या मुलीला कुठं ना कुठं एक आश्रय द्यावा, का की बाप माझ्या हिशोबाने तिच्या आयुष्याला पुरणार नाही. वडील एक तिचे 5-10 वर्षे तिचा अजून सांभाळ करू शकतात, 5-10 वर्षे वडापाव चारून, पण तिथून पुढं करू शकणार नाही. मुलीचं वय तर 18 आहे, तिचं जे काय आयुष्य आहे ते तिचं चांगलं जावं ह्याच हेतूने आम्ही सगळीजण गावातले ग्रामस्थ म्हणा, पोलीस पाटील म्हणा, सगळीजण प्रयत्न करतोय. एखाद्या संस्थेने पुढाकार घेऊन तिचं आयुष्याचं काहीतरी चांगलं व्हावं ह्या हेतूने प्रयत्न करावे, एवढीच आमची विनंती आहे.
सावळ गावातील ही कहाणी केवळ एका कुटुंबाची नाही तर समाजासमोरचं एक प्रश्नचिन्ह आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी या गतिमंद मुलीचा सांभाळ करून वयोवृद्ध बापाला हातभार लावणं हे आता काळाची गरज बनलंय.